S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत V S K पोर्टलवर अध्ययन स्तर निश्चिती कशी करावी, या साऱ्यांची ऑनलाइन माहिती कशी भरावी याबद्दलचा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी गुणदान तक्ते कसे असावेत, त्यामध्ये कोणकोणत्या क्षमता दिलेल्या आहेत या साऱ्यांची माहिती पाहिली होती. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी प्रश्नपत्रिका कशा असाव्यात, कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्याला या प्रश्नपत्रिकांमध्ये घेता येतील या साऱ्यांबद्दलची माहिती पाहिली होती. आणि आता ही सारी तयार केलेली माहिती ऑनलाईन कशी भरायची, विद्यार्थ्यांची नोंद कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपल्या सर्वांकडे swift chat हे ॲप आहे. आपण मोबाईलमध्ये हे ॲप घेतलेलं आहे. या ॲपमध्येच आपल्याला ही ऑनलाईन सारी माहिती भरायची आहे. swift chat हे ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला त्याच्यावर पॅट महाराष्ट्र असे एक नाव दिसते. त्या पॅट महाराष्ट्रामध्ये आपण या आधीची ही माहिती भरली होती. पॅट महाराष्ट्र या नावावर क्लिक केल्यानंतर आपल्याला शिक्षकाचे नाव असणारी अशी एक स्क्रीन दिसते. या स्क्रीनवर सर्वात खाली आपल्याला असे चार डॉट दिसतात. या चार डॉटवर क्लिक करून आपल्याला होम मेनूवर जायचे आहे. होम मेनूवर क्लिक केल्यानंतर आपण जी भाषा निवडली असेल त्याप्रमाणे आपल्याला सूचना प्राप्त होतील. तिथे यस किंवा होय हा ऑप्शन निवडावा. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या नोंदी ठेवा म्हणजेच रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स हा ऑप्शन निवडावा. नंतर आता सध्या आपल्याला तिसरी आणि चौथीचे वर्ग दिसतात. इयत्ता दुसरीचे वर्ग लवकरच आपल्याला दिसतील. तिसरी आणि चौथीपैकी योग्य तो वर्ग आपण निवडावा. वर्ग निवडल्यानंतर लिटरसी अँड न्यूमरसी असेसमेंट हा ऑप्शन आपल्याला दिसेल. हा ऑप्शन निवडून त्याच्यावर होय म्हणजेच यस हा ऑप्शन निवडावा. इथे प्रतिसाद नोंदवा मध्ये गेल्यानंतर आपल्याला आपल्या वर्गातील सर्व मुलांची यादी दिसेल. यातील ज्या मुलांचे आपल्याला मार्क भरायचे आहेत, स्तर निश्चित करायचा आहे, त्या मुलाच्या नावावर क्लिक करावे. इथे आपल्याला वाचन असे दिसेल. आपण जे गुणपत्रक भरले आहे त्या गुणपत्रकात आपण त्या विद्यार्थ्याचा जो स्तर निवडला आहे त्या स्तराचा क्रमांक इथे आपल्याला भरायचा आहे. म्हणजे आपण जर स्तर पंधरा निवडला असेल तर वाचनासाठीचा स्तर पंधरा, तिथे आपल्याला टाकायचा आहे. अशा पद्धतीने लेखन, संख्याज्ञान आणि संख्यांवरील क्रिया या साऱ्यांचा आपण गुणपत्रकात भरलेला स्तर आपल्याला इथे नोंदवायचा आहे. अशा पद्धतीने एका विद्यार्थ्याची माहिती पूर्ण भरून झाल्यानंतर अशीच आपण दुसऱ्या विद्यार्थ्याची, तिसऱ्या विद्यार्थ्याची माहिती पूर्ण करू शकतो. अशा पद्धतीने जसे नेहमी आपण Swift Chatवर मार्क भरतो तसेच मार्क आपल्याला भरायचे आहेत. फक्त इथे आपल्याला स्तराचा, निवडलेल्या क्षमतेचा क्रमांक टाकायचा आहे. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.